च्या पवित्र कार्यामध्ये भिक्षूंचा अंतविधी इथं हे केलेला आहे.
हम्म. हम्म.
बुद्ध धर्मामध्ये अंतविधीला विशेष महत्व आहे.
बर.
बाकी अनेक धर्माच्या व्यतिरिक्त बुद्ध धर्मामध्ये मृत्यू आणि मृत्यू संस्काराला विशेष महत्व आहे.
कमी
तिथं जेव्हा मृत्यू होतो त्या मृत्यू अवस्थेला भिक्षूंनी तिथं उपस्थित राहून बघायचं असतं, त्याच्यावरती ध्यान करायचं असतं.
विशेष अच्छा.
आपलं शरीर हे कसं नश्वर आहे, त्या नश्वर शरीराकडे बघायचं असतं, भिक्षूंनी बघायचं असतं. सोबतच जे उपासक आहे, ध्यान साधना करणारे, त्यांनी सुद्धा ह्या जळत्या शरीराला बघायचं असतं. ते ध्यान साधनेचं काय आहे, एक माध्यम आहे. बाकी इतरत्र समाजामध्ये मृत्यूला जरी त्यांनी तुच्छ मानलं असेल किंवा वेगळं मानलं असेल, परंतु बुद्ध धर्म हा मृत्यू म्हणजे शिक्षणाचं एक माध्यम मानलेलं आहे.
बर.
मृत्यू हा शिक्षणाचं माध्यम आहे आणि ते विहारामध्येच होत असतं. विहारामध्ये थायलंडमध्ये म्हणा किंवा जिथेही बौद्ध देश आहे त्या विहारामध्ये भिक्षूंना जाळण्याची, उपासकांना सुद्धा जाळण्याची तिथं व्यवस्था असते.
अच्छा.
तुम्ही आता भंते बोधीपालांना विचारा जाऊन, तिथं प्रत्येक विहारामध्ये मॅक्झिमम ऐंशी ते नव्वद टक्के बँकॉकच्या विहारामध्ये तिथं काय मेन आहे, त्याला मेन म्हणतात. म्हणजे तिथं चिमणी आहे आणि तिथं काय होतं, सात दिवस कमीत कमी वंदना होते भिक्षूंच्या प्रार्थी पार्थिवावर आणि उपासकांच्या पार्थिवावर.
हम्म.
कमीत कमी सात दिवस तिथं पठण होतं, सूत्रपठण होतं आणि मोठ्या सन्मानाने त्या विहारामध्ये भिक्षूंच्या उपस्थितीमध्ये काय झालं जाते, अग्निदाग दिला जातो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी यांना सांगतोय, उपासकांना सांगतोय, भिक्खू संघाला सांगतोय, जेणेकरून आपल्याला ती संस्कृती परत भारतामध्ये आणावं लागेल.
नाही, आता हे लोक जे आहेत समजा, यांचा यांचा नेमका प्रॉब्लेम काय आहे?
हा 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 नेमकं यांचं यांना कसं आहे, ह्या विहारामध्ये दांगोळ निर्माण करायचं, भिक्षूंची बदनामी करायची आणि या जागेला कसं तरी हडपायचं. म्हणजे विहारामधून चांगले कार्य झाले नाही पाहिजे.
हे अंत्यविधी रोखण्याचा प्रकार चाललाय का?
विहार हा अंतविधी रोखण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे बघा, इथं आमच्याकडे सुरुवातीपासून इथं ही जी अंतविधी आहे भिक्षूंचं, इथं सगळं हे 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 व्यक्ती आहे हत्ती अंबोरेंचं, ते हत्ती अंबोरे संबोधी अकादमीचे हत्ती अंबोरे
हे वरण आहे बघा.
हा,
त्यांचं हे नेतृत्व करतात. इथला एक माणूस आहे, त्या शाळेवर असलेला माणूस इथं पळून आहे, सुंदर सुंदर चव्हाण म्हणून आहे तिथे, शाळेवर कुठल्या शाळेत आहे तो तिथं राहत नाही, तर बघा खाली खाली मागे हात करून असलेला माणूस.
कुठे शाळेमधला माणूस? अच्छा,
इथं अंतिम संस्कार करण्यास मना हे केलं का, रोखलं का?
आणि इथं मला त्यांनी मला माझ्याकडे व्हिडिओ आहे. हा विहारामध्ये विहारामध्ये इथं इथं करू नका, ही आमची जागा आहे, आम्ही इथं राहतो.
आम्ही असा कुठला विषय नाही गेले.
थांबा, तुम्ही तुम्ही
तुम्ही यांचं
हा मग
तुम्ही या विषयावरती आणि मी सांग मी सांगितलं मी सांगितलं यांना, ह्या भिक्षूंचा विधी आहे आणि भिक्षूंनी उपासकांच्या भिक्षूंच्या पुढे उपासकांनी बोलण्याचं काही कारण नाही.
बाईट घेऊया, तुमचं पण पूर्ण बाईट घेऊ, तुमचं सगळं म्हणणं घेऊ.
भिक्षू हे विधीचे, कुठल्याही धार्मिक विधीचे, पवित्र विधीचे भिक्षू काय आहेत, सर्वे सर्व असतात. त्यानुसार भिक्षूंच्या सांगण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार उपासकांनी चाललं पाहिजे. पण ते इथं हे काहीतरी गोंधळ करायचं, उपासकांच्या भावना दुखवायच्या, माता भगिनींच्या भावना दुखवायच्या आणि भिक्षूंच्या या अंतविधीच्या कार्यक्रमामध्ये कलह निर्माण करायचा, जेणेकरून इथं बदनामी झाली पाहिजे, भिक्षूंची मानहानी झाली पाहिजे, नाचक्की झाली पाहिजे, असा हा प्रकार करते.
आणि आणि ह्या जागेवर हे पहिली वेळ नाही आहे ना, याच्या
हा,
इथं आधी झाले आमच्या इथं.
अगोदरही इथेच हे काय स्तूप इथेच बांधलेला आहे.
इथेच हेच.
अच्छा, हा हे इथं अंत्यविधी झालेला आहे.
हा, म्हणजे तुम्हाला तुम्हाला
आहे आहे, बरोबर. हो,
आणि या अंतविधीच्या जागी इथं असं एवढ्या पवित्र जागी, या विहाराच्या जागी हे लोक बाहेरची मुलं, या धर्माची नसलेली मुलं इथं आणून नाचवतात, वेगवेगळे अश्लील गाणे इथं गातात.
प्रत्यक्ष दर्शनी पुरावा दिसतोय. आता
मला तुम्ही थोडासा वेळ दिला, आज माझी इच्छा नाही बोलण्याची, कारण की आम्ही आमच्या एक प्रकारे
दुःखामध्ये
दुःखात आहोत.
दुःखात आहोत.
दुःखात आहे.
परंतु हे मी तुम्हाला दाखवलं की इथं अश्लील गाणे लावून इथं प्रवचन होत आहे, कोणी लोक आले तर ऐकायला त्यांना ते डिस्टर्ब करायचं.
अच्छा,
हे अशा प्रकारचे नाच गाणं मुलं मुली आणून, तरुण मुलं मुली आणून इथं नाचवायचं,
आता हे डान्स म्हणजे ते हे लावून नाचतात वाटतं, डीजे डीजे लावून नाच.
हा डीजे लावून लावायचं. आणि याच्याकडे खास करून प्रशासनाचा, पोलिसांचा इथं खास करून काही नाही. आम्ही तक्रार दिली, पोलीस यांना भेटलेले आहेत, मिळलेले आहेत. बगाडे साहेब यांच्या कार्यक्रमाला जातात, आमची काय तक्रार घेणार आहेत ते? बगाडे साहेब यांच्या सोळा तारखेच्या कार्यक्रमाला गेले. मी या मॅडमला पेन ड्राईव्ह मध्ये सगळं दिलं असून सुद्धा यांनी हे केलं नाही. हे सगळे मिळलेले लोक आहेत आणि यांच्याकडून आपल्या समाजाला काय अपेक्षा आहे?
बरं, ही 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 क्लिप तुम्ही आम्हाला द्या आता.
कोणत्या मॅडम कोणत्या मॅडम
आम्ही आम्ही तुम्हाला हे सगळे क्लिप देतो.
नंबर नंबर देतो तुम्हाला आम्ही.
माझी
कोणत्या मॅडमला?
का आता
माझी कंप्लेंट चार तारखेला दिलेली आहे, त्याच्यावरती अजूनही कारवाई नाहीये.
काही अंमलबजावणी झालेली नाही आहे त्याची.
पोलीस आणि पोलीस आणि प्रशासन यांच्या पाठीशी आहे, कारण की हे त्यांना काय करतात, लॉलीपॉप देतात आणि ते लॉलीपॉप खाऊन काय करतात, गप्प राहतात.
गप्प बसतात.
आणि अशा प्रकारे आज जे भारतामध्ये यांचे जे डीजीपी आहेत त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे की महाराष्ट्राच्या जनतेचा पोलिसावरती विश्वास नाही.
नाही,
त्यांचं कमेंट आहे आणि यांना असंच राहायचंय. यांनी काय करायचं आहे, पीडितांना पीडित करायचं आहे आणि ज्यांच्याकडे ताकद आहे त्यांच्यापर्यंत राहायचंय.
ओके म्हणते. आता तुम्ही या, त्यांचं घेऊ.
आणि अशा प्रकारे.
इकडे या तुम्ही बाजूला. इकडे झाडे लावायला सांगितलं कोणी? म्हणजे कोणतरी एक संस्था असते, वन खातं असतं, सामाजिक वन विभाग असतो.
संस्था आहे. आम्ही हा वन खातं नाही, आम्ही आमच्या संब आम्ही संबोधी मार्फत इथे
तुम्हाला सांगितलं कोणी?
तुम्ही नोकरीला का
झाडं लावतो. हा
संबोधी मार्फत
संबंधीमध्ये?
हा समज हा झाडं लावले.
झाड लावले तुम्ही. आता हे मिलिटरीवाले पूर्ण डोंगरावर बिया टाकतात, झाडं येतात, तिथं जाऊन बघत नाही, ते बसत नाही तिथं.
हा हा प- पण आम्ही वाढवतो पाच वर्षापासून. बघा ते हिरवेगार झाड झाले, वाढव इथं पाणी द्यायला आमचा कब्जा नाही.
हो ते ठीक आहे ना, वाढवलं म्हणजे कब्जा तुमचाच नाही ना होतो.
आम्ही इथं आमचा कुठलाच काही हेतू नाही आहे.
तुम्ही त्यांना इथे कशाला आणताय?
तुम्ही त्यांना विरोध केला ना इथं अंतिम संस्कार करायला.
ते सांगताय बाजूला स्तूप आहे, तिथे अंत्यविधी झालेला आहे.
हा तूप आहे. आमचं काय म्हणणं आहे की इथे जे आहे इथे एक अं, झाडाला पाणी द्यायला कुटुंब राहत आहे, दारापुढे
आता इथं याच्या आधी झालेलं आहे ना.
कोणतं कुटुंब आहे तुमचा?
नसून
ठीक आहे ठीक आहे, असं आहे,
पगार कोण करते?
पगार कोण कोण पगार पगार तो अं, संबोधी मार्फत आम्हाला मानधन भेटतं.
पगार कोण करते तुम्हाला? तुमचा पगार कोण करते? अरे पण संबोधीचा संबंध येत ना सर इथं. मी मी तेच मला
सरकारी जागा आहे नाही,
आणि मला सांगा, झाडं लावून वाढवण्याचा काय काय
तेच म्हणायचं सर.
झाडे लावणं वाढवणं शहरामध्ये सगळ्या
अडचण आहे का इथे
अहो
ठिकाणी चालतात.
झाडं लावायला?
इकडं गोगाबाबा टेकडी इकडं पण
सरकारचे वन विभाग आहे,
हा,
आहे,
वन खातं आहे, सगळं आहे ना.
वन विभागात झाडं किती वाढले आतापर्यंत?
वन विभागाचं इकडं पण
खूप वाढले.
कुठं वाढले?
हे
मग तुम्ही फक्त इथेच
चार
काय पलीकडं,
काऊन लावताय? तुम्ही दुसरीकडे काय लावता ते सांगा.
हजार दुसरीकडे लावतो आम्ही, पलीकडे लावणार, परत परत लावणार आहोत.
इकडं पलीकडं समोर
पलीकडे इथे नाही, साताऱ्याचा डोंगर आहे, तिथे
इथेच नाही, आम्ही ह्याला लावलेलं आहे इथं प्रत्येक
साताऱ्याचा डोंगर आहे,
दौलताबादचा डोंगर आहे,
ठिकाणी लावतो आम्ही, प्रत्येक ठिकाणी झाड आमचा
दौलताबादचा डोंगर आहे.
मोठे ना.
उपक्रमच आहे. ज्या ठिकाणी आम्ही झाडं लावतो.
पण आम्हाला असं कुठं आढळलं नाही ना तुमचं कुठं
कुठं आता
तुम्ही यांना अडवू पहा.
कुटिया वगैरे, बाकीच्या ठिकाणी नाही आढळली, इथंच आढळली फक्त.
आमचं तुम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहिले का?
हिंगोली आणि औरंगाबादची गोष्ट करतोय आपण, औरंगाबादमध्ये.
मग आम्ही जिथे जिथं हे झालं तिथे हे करतो, आम्ही झाडं लावतो.
मग तुम्ही हा स्थान का निवडला?
हे बघा, इथं भंतेजीने हे जे काही केलेलं आहे ना, हे जरा व्यवस्थित झाले ना. तिकडे आता बाजूला तुम्ही गेले
भंतेजी आम्ही
हे लोक सांगता हे बंदीजीने केलेलं आहे
तिकडे पण आहे,
भंतेजीची सुरक्षा
सगळं.
पण तुम्ही असं दुसरे लोक येऊन मध्ये
झाली, भंतेजी सुरक्षा झाली इथे, भंतेजी सुरक्षा झाली नाही तिथे सगळे लोक बसत होते अं, कुठे जायच्या,
कोणती भंतेजी हो,
बन
त्याच्यामुळे हे झाडं फिडं सुरक्षा सुरक्षा झाली हिरवगार.
तुम्ही. तुमच्यामुळे सुरू झाली म्हणते ती. तुमचे म्हणजे सुरक्षा रक्षक पण असतात का इथं, बाउन्सर वगैरे?
नाही नाही, मग इथं कोणी येत नाही, जनावर येत नाही, काही येत नाही. आम्ही तार कंपाऊंड केलं त्याला की बा झाडे यावं म्हणून त्याच्यासाठी.
अच्छा, बरं. म्हणजे हे करून तुम्ही आता निघून जाणार इथून?
निघून जाणार आहेत आम्ही. वाढले झाडे की काय नाही, आम्ही फक्त झाडच राहणार इथे, झाडच राहणार इथं.
हा, तर ठेवणार इथंच तुम्ही राहणार? मग तुम्ही जाणार इथून इथं इथं तुम्ही इथं रा- कोणीच राहणार नाही इथं.
इथे कोणीच राहणार नाही, झाडच राहणार इथे. इथे कोणीच राहणार नाही, झाडच राहणार फक्त. हा, इथे
म्हणजे तुमचा काही कब्जा नाही राहणार.
मग
काय कब्जा नाही, काही नाही.
बिलकुल राहणार.
तुम्ही विरोध नाही करायला पाहिजे ना इथं यांना.
कुठं फक्त आमचं एक माणूस माणूस म्हणून एक बार ठीक आहे, जिथे जे आहेत आपण.
यांचा आधी एकदा बरोबर आहे, पण आता ते इथं विहार आहे, विहारामध्ये ते अंतिम हे विहार हे विहारी
हा हा, मग त्यांच्या व्यवहाराच्या पुढे त्यांनी करा, थोडी जागा चेंज करायला काय हरकत नाही माणूस म्हणून.
अहो नाही, तसं नसतं ते.
हा,
तसं कसं काय म्हणता तुम्ही विहाराच्या समोर करा, इथं तुमचा संबंध नाही काही, तुम्ही कसं काय त्यांना
समोर कसं करा?
मग त्यांचा काय
तुम्ही कसं काय त्यांना रोखता?
अडवता, हे प्रश्न आहे ना.
संबंध आहे, त्यांचा काय संबंध येतो?
तुमचा कसं त्यांचा कसं म्हणजे
त्यांनी आता डेव्हलप करायला ते हा?
ते व्यवहार आहे ना त्याचं. तर आम्ही काय म्हणतो, थोडंसं बाजूला करा.
नाही, नाही, नाही. त्यांचा तुम्ही असं नाही म्हणून त्यांचा काय संबंध आणि तुमचा काय संबंध असं नका.
आम त्याला विनंती होती, आम्हाला विनंती होती बा थोडं बाजूला करा म्हणून.
तुम्हाला ही भंतीची कधीपासून माहिती आहे?
हा,
कधीपासून आहेत भंतीजी तर कधीपासून आहेत ते माहिती आहे का तुम्हाला?
मी तर त्याला सा मी दहा वर्षापासून ओळखतो त्यांना इथे.
इथं कधीपासून आहे हे माहिती आहे का
किती इथं इथं कधीपासून आहे?
मी दहा वर्षापासून ओळखतो, मी औरंगाबादला राहतो तेव्हापासून.
तुम्हाला?
अच्छा, आणि संबोधी कधीपासून आहे?
संबोधी बऱ्याच दिवसापासून आहे, दहा बारा वर्षापासून आहे.
बऱ्याच म्हणजे किती दिवसापासून? दहा बारा नाही, औरंगाबादमध्ये कधीपासून आहे?
औरंगाबादमध्ये समजा मी तर पाच वर्ष झालो, हा
पाच वर्षापासून. म्हणजे म्हणजे तुमचं म्हणजे पाच वर्ष
पाच वर्ष झाले म्हणजे
संबोधीला जॉईन झालो,
ते आधीपासून आहे.
तुमच्या आधीपासून आहे.
मी जॉईन झालो, पण दहा वर्षापासून इथं त्यांच्यावर आम्ही काहीच करत नाही, त्याला हाकलायचं नाही, काहीच काहीच घेणं नाही.
मग तुम्ही त्यांच्यावर येऊन त्यांना हाकलून द्यायचा प्रयत्न करता.
ते धर्मगुरू आहेत, ते फार चांगले आहेत.
त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम करा, झाडे लावा, झाडे मोठे झाले तुम्ही निघून जा.
हा हो हो हो,
कशाला उगाच टेन्शन देता, त्यांच्या पोलिसांना बी त्रास देता उगाच विनाकारण, आहे की नाही?
आमचा कुठलाच त्रास नाही त्यांना.
करू त्यांना विधी करू द्या.
नाही, ते संघ संघाच्या पुढे आणखी हा विषय येणार आहे. आणि कसं आहे, आपण समाज म्हणून असे कार्य जर तुम्ही रोखले नाही, अशा समाजकंठकांना जर तुम्ही आता रोखलं नाही तर बाबासाहेबाचे जे स्वप्न आहे, भिक्षू काही म्हणजे सगळेचे सगळे भिक्षू प्रशिक्षित नाही आहेत, काही दोन चार भिक्षू प्रशिक्षित आहे, त्यांनी जर समाजाला दिशा दाखवण्याचं कार्य केलं तर असे काहीतरी विघ्नसंतोषी लोक मधामध्ये येऊन पैशाच्या जोरावर, नावाच्या जोरावर शासनामध्ये आणि पोलिसामध्ये ओळख पाळख करून या भिक्षूंच्या पवित्र कार्याला आळा घालण्याचं कार्य करतात, याचा मी निषेध करतो. आणि समाजानं सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात निषेध केला पाहिजे. समाजविहार लेण्या म्हणजे हे आमच्या बापाची जागा आहे आणि ह्या आमच्या बाबाच्या जागेवर आमचा हक्क आहे. इथं सगळीकडे बघा, इथं बघा त्या त्या डोंगरावर, या डोंगरावर इथं म्हसोबा बसलाय, तिथं मारुती बसलाय, तिथं गणेश बसलेला आहे आणि इथं ही आमच्या पूर्वजाची जागा आहे, ही बुद्ध लेण्याची जागा आहे. आणि या लेण्यातून भिक्षू जर इथं चांगलं पवित्र कार्य करतायत तर यांना इथं त्रास देण्याचं कार्य ह्या शासनामार्फत, पोलिसांमार्फत होत आहे. यांचा इथं आम्ही धिक्कार जाहीर करतो. एवढ्या चांगल्या विधीच्या प्रसंगी, या प्रसंगी इथं अशा प्रकारे भावनिक वातावरण करून बौद्धांच्या भावनिक वातावरणाला निर्माण करून यांच्या भावनांना दुःख कसं पोहोचल, ठेच कसं पोहोचल असा हे प्रयत्न करतोय. यांचा मी निषेध करतोय.
निषेध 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 निषेध.
पोलिसांचा निषेध, हत्ती अंबोरेचा निषेध.
अरे तू.
लेकिन अपना गेम फ्लॉप हो गया ना अभी.
ते बघा, यांना विचारा.
मी होतो ना इथे, मी राहतो, मी हर शुक्र हर रविवारी येतो कार्यक्रमाला, हर रविवारी मला चुकता.
पुण्या बुद्धरूप आणि तुम्ही लेखिका आहात.
सुरुवातीला आले, माझं कसं आहे, कोणाला मी या आपलं आलं तर कोणी आलं, रडणारा पळणारा कोणी आला त्याला आपण सा- सहारा देतो. मग ते म्हणतो मला झाडं लावायची.
उरावर घेतल्यामुळे आपण आपण उरावर घेतल्यासारखं झालं.
काय करावं तुम्ही समाजाचा माणूस म्हणून समाज माते
तुमच्या एक लक्षात आलं गोष्ट काय होतं?
कॅमेरा चालू.
म्हणजे म्हणजे भिक्षू इतके निर्माण करा की विघ्न संकटावर आपण पडून जातो. तुम्ही एकट्या म्हणून त्रास होत आहे तुम्हाला, हे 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 समजून घ्या. बरोबर आहे नाही? एकटे राहतात तिथं लेणीवर येते का कोणी? त्यांच्यावर तर अजून पन्नास वर्षापासून केस चालू आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटची, पण येते का कोणी? तुम्ही सुद्धा इथे संघ निर्माण करा.